राम राम मंडळी, मी सविता पाटील. तर आजचं थोडंसं वातावरण खराब होतं, बघू शकता तुम्ही माझ्या आजूबाजूला नॉर्मल ऊन आहे, काही जास्त ऊन नाही आहे आणि पूर्ण दुभारी पडलेली आहे आज. तर आज करायचे होते वेफर्स करायचे होते, पण मग ते कॅन्सल केलं आम्ही. आणि आज आपल्या फार्म हाऊससमोर साफसफाई सुरू आहे, कारण आपल्याला जे आपण तिकडे रॅक लावलेले आहेत तर ते रॅक थोडेसे चुकीच्या पद्धतीने लावले गेलेले आहेत. म्हणजे त्याच्यावर जे समोर झाड आहे ते झाडाची सावली येते दुपारून आणि ते पापड सुकत नाही लवकर. त्याच्यामुळे आपल्याला जे साईडला रॅक आहेत आपल्या समोर, तर ते रॅक आपल्याला ह्या साईडने लावायचे आहेत. आणि इकडे पूर्ण ओपन आहे, ओपन प्लेस, आणि ओपनमध्ये पापड बनवतो, तर ते इकडे पूर्ण सुकवतील अशा पद्धतीने लावायचे आता ह्या वर्षी. आणि ही आयडिया ह्या होती उषाताई आणि मीनाताई यांची आयडिया आहे, माझ्या जेठानी बहीण त्यांची आयडिया आहे. तर आता आम्ही सगळे मिळून साफसफाई करतो आहे. तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघा इकडे आता पूर्ण साफसफाई चालू आहे आणि माझ्या जेठानीबाई आणि माझे मिस्टर दो तिघीजणी तिकडे साफसफाई करतायत. आणि मी सुद्धा करत होती, पण मला एक आठवण आली, कारण भरपूर जणी फोन करतात की ताई तुम्ही माझे पापड पाठवले नाही असं तसं. तर आज ऊन नाही आहे, ऊन नसल्यामुळे आज माझं काम बंद आहे. तर आम्ही इकडे असे समोरून रॅक लावतो आहे आता. तर बघा आता इकडे समोर पूर्ण साफसफाई सुरू आहे आणि आता इकडे पूर्ण असे पूर्ण रॅक लावायचे आणि त्याच्यावर पूर्ण दिवसभर ऊन राहील अशा पद्धतीमध्ये लावायचं आहे. समोर जे रॅक ठेवलं तिकडे समोर झाड आहे, तर त्या झाडाची पूर्ण सावली येते, सकाळी बारापर्यंत सावली राहते तिकडे. आणि दुपारून परत इकडे याचा समोर नीम आहे फार्म हाऊसवरचा, त्या नीमची सावली येते, त्याच्यामुळे ते पटकन सुकत नाही. तर आता अशा प्रकारे आमचं काम सुरू आहे. आता मी पूर्ण रॅक लावल्यानंतर तुम्हाला दाखवते आता अजून.
नंतर नाही जर तुम्हाला काम असं लागणार का त्याला काही विशेष माणूस साड्या टाकून टाकी उंची जागा राहील ना मग वस्तू मारते. हं एकसारखी जागा करा काम तुम्हाला ते.
तर बघा अशा प्रकारे आज साफसफाई सुरू होती. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.